विनंती आहे आम्हाला, शिंदे साहेबांकडे आमची विनंती आहे की साहेब लक्ष घाला, आम्हाला आमच्याकडे तुम्ही जरासं थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
साहेब आम्हाला भेटायचंय.
अशा महिला किंवा असे पदाधिकारी आणि असे चांगले जे लोकप्रतिनिधित्व इथं नेते म्हणून काम करतायत, मिरवतायत, अशा लोकांचं तुम्ही चालून देऊ नका. ही लोक खोटं आणि सगळ्या खोट्या गोष्टी इथं करतायत. अशा लोकांच्या आम्ही एक एक महिला ज्या आहेत त्या पाचशे पाचशे महिला आम्ही आणून त्यांच्या गाड्या आम्ही फोडू, रस्त्यावर त्यांच्या गाड्या फिरून देणार नाही. हे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतायत, यांच्या गाड्या फोडू, ह्यांचं काय नुकसान करू आम्ही, त्याचा आम्हाला काही आम्हाला आता माहिती नाही. आमचं आता डोकंही धारेवर नाहीये, आम्ही
नाही, हे जाणून बुजून झालंय. पुण्यामध्ये शिवसेना पक्ष वाढवायचा नाही म्हणून नवीन चेहरे, नवीन चेहरे, नवीन चेहरे पण द्या ना तुम्ही, पण ते कार्य करणारे चेहरे पाहिजे.
नाहीये, हे जाणून बुजून केलेलं आहे. अहो त्यांचं शून्य टक्के
तर तुम्ही नवीन ज्यांनी
नुसती गर्दी पाहिजे.
समाजकारण आहे,
कधी शिवसेनाचं नाव ऐकलं नाही, नाव घेतलं नाही, अशा व्यक्तींना
महिलांना न्याय कुणीच दिला नाही आजपर्यंत. महिलांना न्याय कुणीच दिलेला नाही.
काँग्रेसीकरण करतात,
नुसती गर्दी पाहिजे
तिथं डायरेक्ट तिकीट
काँग्रेसीकरण
यांना.
दिलं म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे की त्यांनी पडावं आणि शिवसेना पक्ष पुण्यामध्ये पूर्णपणे संपावा अशी त्यांची इच्छा आहे.
चाललंय. शिवसेना नाही, शिवसैनिक नाही,
आणि ह्या सगळ्यामध्ये विजय बापू शिवतारे, नीलम गोऱ्हे
धंगेकर भाऊ सुद्धा, धंगेकर भाऊ, बाकी सगळे नेते ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
असे बरेचसे लोक आहेत.
आणि कसं आहे, हे मोठ्या मोठ्या पदावर आहे, यांना यांच्या पेट्या मिळत आहेत म्हणून यांचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. बाकी काय नाही, आमच्यासारख्या साधारण कार्यकर्त्याला काही मिळत नाही.
महिलांना न्याय कुणीच दिला नाही.
आम्ही फक्त कामं करायला येतो, आम्ही लोकांच्यासाठी हक्कासाठी झगडतो, आम्ही काहीतरी शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि आम्हाला काही मिळणार मिळत नाहीये, शून्य शून्य आहे इथं. बाकी ह्या लोकांच्या घरामध्ये सगळी यांची घरं भरून हे मस्त राहिलेले आहेत.
पडलेले उमेदवार उभे केले म्हणजे जे निवडून ते सगळेच पडणार आहेत.
आणि जे उमेदवार उभे केलेत ना ते पण सगळे आयात आहेत.
तर काय माहिती नाही.
बाहेर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि कुठल्याही पक्षाचे काही काही
आयात नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुणी
ठिकाणी तर कुठल्या
त्यांना स्वतःच्या
शिवसैनिक नाही, कुणी
पक्षाचे नसलेले त्यांना घेतलेलं आहे, त्यांना
पक्षात, स्वतःच्या पक्षामध्ये तिकीट नाही मिळालं की त्यांना इथं पैसे
शिवसैनिक नाही त्याच्यामध्ये.
त्यांना इथं घेतलेलं आहे पैसे.
घेऊन तिकीट दिलं.